जळगाव शहरात आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान शहरातील सागर पार्क मैदानावर आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता या प्रसंगी करण्यात आले होते. ढोल ताशा व लेझिम पथक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते ढोलताशा व वाद्याचे पूजन करून या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संगीत शिक्षक संजय बडगुजर, कथ्थक प्रशिक्षक अपर्णा भट कासार, डॉक्टर नरेंद्र चौधरी, व्यावसायिक विनोद बडगुजर, प्राध्यापक चित्रा चौधरी, कलाकार मोहन आंबुरे आदींची यावेळी उपस्थिती होती. या लेझिम स्पर्धेत सात संघ तर ढोलताशा स्पर्धेत सहा संघांनी आपला सहभाग नोंदविला होता. लेझिम स्पर्धेचे परीक्षण संजय क्षीरसागर, शरद भालेराव, ज्ञानेश्वर सोनवणे यांनी केले, तर ढोलताशा स्पर्धेचे परीक्षण सारंग जेजूरकर, प्राध्यापक मंजुषा भिडे, अंजली पाटील, ज्ञानेश्वर सोनवणे, प्राध्यापक राजेंद्र देशमुख यांनी केले. सर सूत्रसंचालन विनोद ढगे तर आभार दीपक परदेशी यांनी मानले.
करतो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही सामाजिक क्षेत्रात राजकारण करत असताना संस्कृतसुद्धा हे फार जोड राजकीय संदर्भात जोडली गेलेली आहे आणि मला वाटतं बऱ्याच वेळेला आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं जे टॅलेंट असेल अशा कार्यक्रमातून ते टॅलेंट दिसतं, मग ते लेझीपथक असेल, गायन असेल, वाद्य असेल, या माध्यमातून त्यांना एक चांगलं व्यासपीठ कसं उपलब्ध करता येईल. तसं आमच्या दीपक भाऊ परदेशी, विनोद भाऊ ढगे, खरं आम्ही त्यांना म्हटलं तर बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपण करूया, पण त्यांच्या आग्रहा खातर मला वाटतं आमदार त्यांनी नाव दिलं. पण आपण सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही विद्यार्थ्यांचे या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अडचणी असतील, त्यांना काही साहित्य लागत असेल, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही शंभर टक्के मदत करू. पुन्हा आपल्या सर्वांचं मनपूर्वक सु- अभिनंदन करतो. याच्यामध्ये काही विजयी पथक असतील, पण विजयी पथक असतील त्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी सहभाग घेतला. मित्रांनो, ज्या वेळेला विजय एखाद्याचा होतो त्या विजयामागे तुमचं पण योगदान असतं, कारण तुम्ही भाग घेतला म्हणून त्याचा विजय होऊ शकला. कदाचित तुम्ही भाग घेतला नसता तर त्याचा पहिला नंबर आला नसता. म्हणून ज्याचं एक नंबरचं महत्त्व आहे तेवढं शेवटच्या नंबरवाल्याचं तेवढंच महत्त्व याच्या याच्यामध्ये असतं. म्हणून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो व दीपक भाऊ, विनोद भाऊ ढगे यांचंही मनोपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.